अविनाशला होणार पश्चाताप, अविनाश वाचवणार अनुप्रियाचा जीव. मी संसार माझा रेखिते मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते, तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे अविनाश नेहमीच अनुप्रियाला त्रास देणारा आता बदललेला व्यक्ती दिसतोय. जिथे अनुप्रिया मंदिरात पोहोचलेली असते, देवीचा आशीर्वाद घेत असते, तिथेच मागे अविनाश सुद्धा उभा असतो आणि अनुप्रियाचा चुकून पदर ज्योतीला लागतो आणि तिचा पदर आग पकडतो आणि हे सगळं अविनाश बघतो आणि अनुप्रियाच्या काळजीने तो धावत येऊन तिच्यापर्यंत पोहोचतो आणि हाताने पदराची आग विझवतो. हे बघून अनुप्रिया अविनाशची काळजी करत म्हणते की अहो, हाताने कोणी आग विझवतं का, तुम्हाला काही झालं असतं तर? त्यावर अनुप्रियाला अविनाश मिठी मारतो आणि म्हणतो की अनु, तुला लक्ष देता येत नाही का, तुला काही झालं असतं तर माझं काय झालं असतं, आणि तिला मिठी मारतो. अनुप्रिया अविनाशचं हे रूप बघून खूप खुश होते. तर एकीकडे अविनाशला पश्चाताप झालेला आहे, तर त्याने अनुला घट्ट मिठी मारलेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की हा पश्चाताप तात्पुरता आहे की खरंच अविनाश बदललेला आहे. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला हा प्रोमो किती आवडला आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.